संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. कोयना धरणाचे दरवाजे उघडणार, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणातील पाण्याची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी आज सकाळी अकरा वाजता कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे चार फूट उघडून सोळा हजार पाचशे पासष्ट क्युसेस पाणी कोयना नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. सध्या धरणात एक्क्याऐंशी पूर्णांक सत्याऐंशी टी एम सी सत्याहत्तर पूर्णांक एकोणऐंशी टक्के पाणीसाठा जमा झाला आहे. धरणात सध्या बेचाळीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी क्युसेस तीन पूर्णांक सदुसष्ट टी एम सी पाण्याची आवक होत आहे. कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू असून त्याद्वारे एकवीसशे क्युसेस विसर्ग आधीच कोयना नदीत सोडण्यात येत आहे. आता धरणाचे दरवाजे उघडल्यानंतर एकूण अठरा हजार सहाशे पासष्ट क्युसेस पाणी कोयना नदीत सोडले जाईल. यामुळे नदीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता असल्याने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. गेल्या चोवीस तासात सकाळी आठ वाजेपर्यंत कोयना येथे एकशे तेहतीस मिलीमीटर, नवजा येथे एकशे अठ्ठ्याऐंशी मिलीमीटर आणि महाबळेश्वर येथे दोनशे सव्वीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. नागरिकांनी नदीपात्रात उतरू नये आणि सावधानता बाळगावी असे आवाहन प्रशासनाने केलं आहे.